हिंगोलीत महापुरात अडकलेल्या आई आणि चिमुकल्याला हिंगोलीच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाने यशस्वीरित्या रेस्क्यू केलाय. हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील शेवाळा गावात हे रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. एकूण 5 जणांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आलंय. शेतात काम करण्यासाठी हे सर्वजण गेले होते, मात्र अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला, कयाधू नदीला पूर आला आणि हे सगळेजण शेतातच अडकून पडले होते. दरम्यान हिंगोली जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकानं कसं राबवलं हे रेस्क्यू ऑपरेशन याचा बोटीमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप नागरे यांनी. पाहूयात.
हिंगोलीमध्ये महापुरामुळे अनेक नागरिक अडकलेले होते आणि प्रशासनानं या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. मी सध्या हिंगोली पालिकेच्या आपत्ती पथकाच्या बोटमध्ये आहे.
ते समोरचे माणसं
आपण जर पाहिलं तर हा चिमुकला या ठिकाणी सुरक्षित स्थळी आणलेला आहे. खरं तर कालपासून अनेक नागरिक अडकलेले होते आणि त्यानंतर या चिमुकल्याला घेऊन हिंगोली पालिकेचं जे पथक आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आहे.
गेले नाही ते गाळात फसले असते.
कालपासून हा जो चिमुकला होता तो अडकून पडलेला होता आणि सुरक्षितरित्या या सगळ्या नागरिकांना हिंगोली पालिका असेल, जिल्हा प्रशासन असेल, हे सुरक्षित स्थळी घेऊन जात आहे.
हा, बसायली. हो हो, बसायली बसायली.
हिंगोली पालिकेची ही आपत्ती व्यवस्थापन विभागाची बोट आहे.
असं बसले का डायरेक्ट?
आपण या बाजूला जर बघितलं तर सगळीकडे पाणीच पाणी आहे.
ते माणसं येणार आहेत का?
या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी आहेत आणि सगळ्यांनी मिळून
ते माणसं येणार आहेत, ते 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 दोन माणसं.
बसतेत का?
हे सगळं रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी राबवलेलं आहे.
हा बसते तर या म्हणावं. चला मग, चला चला पटकन, चला चला पटापट.
एकंदरीत आपण जर बघितलं तर पूर परिस्थिती जी भीषण निर्माण झालेली होती, या पूर परिस्थितीमध्ये नागरिकांना सुरक्षित स्थळी आणण्यासाठी काम सुरू केलेलं होतं आणि यशस्वीरित्या सगळ्या नागरिकांना या ठिकाणी सुरक्षित स्थळी आणल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
अजून कोण येतं? चला म्हणावं. तर बस मोबाईल. अरे चला रे.
Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.